तर आता मी निघालो कोकरबाव म्हणजे गणपती गणपती मंदिर बघून कुणकेश्वरला. आणि मागच्या साईडला बघू शकता ललित, यज्ञेश मागोमाग येतात. तर आता आपल्या इथून जाऊ कुणकेश्वर मंदिर, जे आपला देवगड बीच लागतात तिकडेच कुणकेश्वर बीच. आणि कुणकेश्वरची जत्रा तुम्हाला माहितीच असतात जे भरता. तर आपण जाऊया तिकडे कुणकेश्वर म्हणजे मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेऊया. तिकडे पण फोन अलाउड आहे की नाही माहिती नाही, पण बघू, ट्राय करू आणि भरपूर असं दाखवण्याचा प्रयत्न करूया या ब्लॉगमध्ये. तर चला कुणकेश्वरला. तर कुणकेश्वर मंदिरसाठी आपण घेतलं राईट दाभोळ्यातनं थोडा मागे येऊन, आणि आता आपण इथनं सरळ जायचं कुणकेश्वर मंदिरला. तर आता कुणकेश्वर मंदिर तुमका सगळ्यांना खरंच माहीत असतात, जे आपले महाशिवरात्रीमध्ये जी जत्रा वगैरे भरतात ती या मंदिरमध्ये भरतात. तर आता आपण पोहोचलो कुणकेश्वर आणि कुणकेश्वरकडे जाणारा रस्ता खालून. तरी बघा कुणकेश्वर कुणकेश्वर हे बघा, ह्या साईडनं तर समुद्र चालू झालं आणि आपल्या कुणकेश्वर मंदिर दिसतं. हे बघा इकडे या साईडला दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखला जाणारा श्रीदेव क्षेत्र कुणकेश्वर. आणि गर्दी बघा गाड्यांची. जत्रेक वेगळाच वाटतं रे, खय उत-, खय उतरतो आणि खय चलत राहतो काय समजत पण नाही, वेगळाच वाटतं. खूप गर्दी आहे. देवांचा गड देवगड. हे बघा श्रीदेव कुणकेश्वर. खरंच म्हणजे जत्रेक येतो ना आम्ही महाशिवरात्री कधी, तर समजतच नाही की बाहेरून उतरून कसे चालतो आपण. बघू तेजस कोणत्या रोडने नेता. गर्दी मजबूत आहे, मुंबईवालेच सगळे. त्या साईडला फक्त निवास. ला वा ललित तिकडे जाता. समुद्र दिसतो, समुद्र. हे फोटो व्हिडिओ घे रे. हे बघा, ये ढेकर गड आहे. भारी वाटतं, भारी वाटतं. पण लय गर्दी आहे जाम. बऱ्याच दिवसांनी समुद्रावर इले, बऱ्याच दिवसांनी. आपलं कुणकेश्वर. हळूहळू गाड्या वगैरे इकडे लावलं, भरती जाम म्हणजे काय बोलतात ते. आणि आता आम्ही चाललो दर्शनासाठी. मुंबईवाल्यांची एवढी गर्दी आहे, खूप म्हणजे खूप, कारण आता मे महिन्याच्या सुट्टीमध्ये सगळे लोक फिरू घेतात, त्यामुळे खूप भारी वाटतं. आता जाऊया बघूया दर्शनाक लाईन असतली. आणि हो बोजा घेऊन आम्ही फिरतो सकाळपासून. <laughs> पाणी पण पियालो नाही. हा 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 कसलं वाटतं बघा भारी कुणकेश्वर मंदिर. आणि हे सगळे पर्यटक बघा. अरे बाबा लाईन बघा, जत्रेसारखी लाईन हा. जत्रे कसं सेम त्या जत्रेपेक्षा डबल हा. जत्रेक पूर्ण इकडचे सगळे स्टॉल वगैरे लागलेले असतात. काय गर्दी हा. आणि सोमवार पण आज त्याच्यात, त्यामुळे गर्दी बघा. पब्लिक बघा, गाववाले लोक बघा. अरे सोमवार आणि आज सोमवार असल्यामुळे पण गर्दी
येऊच शकत तिकडे पण गर्दी असते.
बघा. हे असं आहे आपला कुणकेश्वर मंदिर आहे. लाईन पूर्ण खालून चाललेली आहे ती अशी पूर्ण गोल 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 आता फिरून. मधल्या टायमिंगला जर इला असतं ना कोणच भेटलं नसतं, पण आता कसं सुट्टीचे दिवस आणि मुंबईवाले येतात त्यामुळे ते बघा पूर्ण इकडून आतमध्ये जायचं, दर्शन घ्यायचं आणि लगेच बाहेर यायचं असं. हे खयत बोललं तू पिंडी तिकडे, तिकडे पाणी बघा उपसचा.
हे काय ते चालत जायचं ना.
हा तू गेलेलं कधी बघितलं पिंडी बघू गेलेलो काय? पाणी आहे त्यामुळे आपल्या काय वाटत नाही बघू भेटत. तर आता दर्शनाक म्हणजे तुम्ही लाईन लावलात तर कमीत कमी एक दीड तास तर आहेत. आणि आतमध्ये फोटो वगैरे काढू म्हणजे चान्सच नाही ना, फोटो काढू पण देऊचेच नाही, एवढी गर्दी मुंबईवाल्यांची. म्हणजे एक एक मिनिट नाही का आता महत्त्वाचा, पटापट लाईन पुढे जाऊ दे. तर बघितलं तुम्ही बाहेरून पण बघा, मस्त असं सुंदर दर्शन आहे म्हणजे आपलं मंदिर असा. आणि आपल्या दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखला जाणार आहे श्रीदेव कुणकेश्वर मंदिर. महाशिवरात्र एक पूर्ण गर्दी म्हणजे खूप गर्दी असतं, सगळे म्हणजे जिल्ह्यातील लोक, बाहेरचे चाकर म्हणजे मुंबईवाले हे सगळे येत असतात. आणि आज आपला भाग्य आहे की आपल्या घेऊ भेटला, सोमवारचा दिवस पण होतो आणि बरेच आपण आज दर्शन म्हणजे सगळ्या मंदिरांचा घेतला. आणि आता हे फोटोशूट वगैरे चालू आहे. बारा वाजलेत, बारा पाच वाजले, म्हणजे बारा पाच झालेत. आणि समुद्रात पण जाम उदान येईल म्हणजे येता भरती आहे. तर बघूया पुढे जाऊन आपल्या ते पिंड वगैरे बुक भेटता काय, नाही तर आपण बाहेरून दाखवू आणि मग आपल्या पुढच्या रस्त्यात जाऊ मोकळे होऊया. तर बघितलं तुम्ही, आवडलं असत पूर्ण हे सगळं तर नक्की लाईक आणि कमेंट शेअर करा. आणि नक्की तुम्ही पण ह्या कुणकेश्वर मंदिरला भेट द्यावा. तेजस पण ऊन जाम, खरंच ऊन जाम. म्हणजे निघते वेळी आम्ही म्हणजे जेव्हा पूर्ण सावली होती, पण आता ऊन जाम लागू लागला. बरेच लॉगर लोक पण इले होते भरपूर असे. फायनली दर्शन वगैरे झाला, येऊन उभे वगैरे राहिलं. आणि जी गर्दी आहे बेकार बेकार, म्हणजे अशी बेकार गर्दी आहे जी आता महाशिवरात्रीत पण तेव्हा नसतात तेवढी एवढी गर्दी आज आहे एवढी.
तीन तास लागले लाईनी.
<laughs> पण त्यावेळी पण खूप मजा येतात. चलत एक दोन किलोमीटर खाली येऊचं लागतं आणि नंतर मग ती लाईन वगैरे खूपच असतात. पण ही लाईन तशी कमी आहे, पण म्हणून दर्शन वगैरे झाला लवकर. आतमध्ये फोटो वगैरे काढू दिलो नाही, बाहेर तुम्ही दर्शन घेवा. आणि खरंच मनापासून सॉरी तुमका की मी आतमध्ये तुमका दाखवू शकले नाही. आणि आता बघू पुढच्या पिंडी वगैरे काही दिसतात काय बघू, हे सांगतात ते. आणि मग आपल्या पुढच्या मार्गात जाऊ मोकळे. मग अशी बोलत होते की शिवलिंगांचं दर्शन तिथे पण हे बघ लिहिलेलं सगळं. समुद्रकिनारी ओहोटी वेळी दगडांवरती असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगाचं दर्शन घेता येते. हे बघा, ही पूर्ण माहिती दिलेली आहे. तर ललित कुठे बोललो तिकडे बघूया, जर दिसलं तर तुमका मी दाखवते नक्कीच, नाही तर मग आपण नाही दाखवू शकत. पुन्हा कधी ह्या साईडला येलो दर्शनासाठी तर तुमका नक्की दाखवेन. पण खरंच मनापासून सॉरी एकदा पुन्हा, कारण आम्ही थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. खय बोललं ललित ते ती इकडे काहीतरी म्हणता. पाणी बघ असला इथं, हय काहीतरी ह्या साईडलाच, पण आपण आता नाही जाऊ शकत. पाणी बघा लय खतरनाक पाणी आहे, भीती वाटतं. पण पाणी बघून असं वाटतं आंघोळ करीन जाऊन, थंड वाटत जरा. हे बघा आता ह्याच रोडने पुन्हा वर. आणि आता आपण जसं खाली जाणार त्या साईडने पूर्ण आपण त्या समुद्राच्या साईडनेच जाणार आहोत जाऊ पुढे. बघा लहान लहान मुलं पाण्यात खेळतात. चला कुणकेश्वर मंदिर पण आपलं फायनल झाला. या रोडने आता वरती बघा एवढा टाइमपास करताय, एकदा त्या दर्शन लाईनीक आमका वेळ जावल्या ना, तहान लागली आहे.
पाणी कसं गळ्यात.
चला चला श्री देव कुणकेश्वर मंदिरातून दर्शन घेऊन आपण निघाला आहो. भक्तांची गर्दी बघा. कोणत्या रोडने आता सरळ बाबा. हा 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 रस्ता बघा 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 भारी वाटतं. ए उताराक बाजूक समुद्र, पॅराशूट मध्ये असं वाटतं पॅराशूट. आणि समोर पवनचक्की, पवनचक्की पण तुमका लवकरच बघूक भेटणार. सो कंटिन्यू बघा, कंटिन्यू. कसं वाटतं बघा भारी समुद्रा बाजूक आणि साईडने रस्तो.
असं येतं बघा पाणी कसलं येतं बघा, वा थंड वाटतं एकदम थंडगार. या बीचचं नाव काय माहित नाही आपल्याला, पण या बीच देवगड बीच पकडा, देवगड बीच. कोकण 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 कोकण.